ते माणुसकीचं नातं असते, ते नातं आपुलकीचं असते, ते नातं जे असते ते नाते आपले कौटुंबिक नाते असले पाहिजे. आणि मी या भागामध्ये काम करत असताना एक एक माणसाला माझ्या कुटुंबासारखा मी पाहतो आहे आणि मला त्यातलं दुःख जर दिसत असेल तर तो अर्ध्या रात्री येऊन माझ्याकडून तो काम करून घेऊ शकतो. हे नात्यामधला ते एक मजबूत असा संबंध निर्माण करण्याचं काम आम्ही केलं आहे. याच्या घरात कुठलंही दुःख असेल तर त्याला विश्वास आहे की विजय भाऊच्याकडे गेल्यानंतर माझ्या संकटाच्या वेळेस विजय भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहील. हा बहिणींना माझ्या भाऊ म्हणून माझ्यावर विश्वास व्हावा, भाऊ म्हणून, मोठा भाऊ म्हणून विश्वास व्हावा. शेतकरी असेल तर माझा सखा म्हणून त्याला विश्वास निर्माण व्हावा की हा विजय भाऊ माझा माणूस आहे, माझा आमदार असला नसला तरी विजय भाऊ माझ्या घरचा माणूस आहे. ज्यावेळेस माझ्यावर संकट येईल तर दरवाजात गेल्यानंतर विजय भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहील. हा विश्वास निर्माण करण्याची गरज होती, ती निर्माण करण्याचं काम करण्याचं मी काम माझ्या हातात घेतलेलं आहे.